मला डबा आणायला बा. केव्हाची वाट पाहते, भूक लागली. हं? रोज दहालाच यायची डबा घेऊन, आज एक वाजले तरी यायना. हं? काय खरं राहते, बायको ती बायको राहते. दहाला जेवायला म्हणजे दहाला द्यायची. परसावा द्यायला म्हणलं का काच कोण वेळा देत. हं?
चला आता बाबूरावकडे जायचं. सहा महिने झाले त्याची बायको वारून. अरे काय झालं बाबूराव?
काय नाही, बस काय नाही.
हा
तर काय बसाव भाऊ दारा तोंडी आपल्या आपल्या.
आता पाच सहा महिने झाले.
हा तुला काय, तुला तुला आता बायको पोर येतात, तू तो परपंचात आहे.
हा नाही नाही आता
मित्राचं इकडं वाटोळे झालं तरी तुम्हाला. हा
तेच म्हणलं आता भाकरीची सोय आहे का नाही, ते आता त्या बकुळान त्या कवर घालणार भाकरी.
अरे त्या बकळाचीच वाट पाहतोय, दहा दहाला डबा घेऊन येत होती, पण आज दहा वाजता येत होती डबा घेऊन.
नाही नाही आता तर
आज काय टाइम झाला काय माहिती, मग कुठं गावाला गेली का काय? हा
नाही नाही ते कसं तरी त्या- त्या नवऱ्याच्या त्रास आहेच ना त्यांना.
आणि अजूनही याय ना बा वाट पाहत.
हा
बाई, आज ना हे बाबराला सांगूनच देते का भाऊ, तुला काय मी डबा बिबा देणार नाही. सहा महिने झाले तसं माझ्याच भरोश्यावर जेवू राहिला खाऊ राहिला. माझा नवरा किती बळबळ आहे मला माहिती, घरात किती त्रास देतो, भाजीला आणत नाही काही नाही. मला म्हणते बाब्याला रोजच भाकरी नेऊन देतो.
बरं आता यार
बाबरा मी काय म्हणते,
हा अरे लय टाइम केला आज तर. अगं मी काय सारखी वाट पाहू राहिलं.
टाइम केला तुम्ही ना माझी वाटच नका बरं आता.
हा ना कवाची
काय बरं
मी आज बी डबा नाही आणला कारण माझा नवरा नुसता घरामध्ये भांडे आपट करतो.
काय बरं?
ते म्हणते बाबराला रोजच भाकरी कुठून द्यायचं, सहा महिने झाले म्हणजे.
बरोबर आहे रे, सहा महिने झाले आता ते त्यांना सांभाळलं बाबा, त्यांना घरी त्रास आहेच ना.
हा
माझा नवरा डायरेक्ट म्हणतो मी जर मेला असतं बाब्याने तुला भाकरी घातल्या असत्या का, असं म्हणलं माहिती का.
हा
ते तुम्ही तुमचं पाहून घ्या, माझ्या काय आता डब्याची आशा करू नका.
आता बघ काय माहिती बकोळे बघ, आता माव टाइम आला तुम्हीच म्हणा एक दिवस मी तुम्हाला दिवसभर डबा पुरवेल, एक दिवस कोणा का मित्रा का खा.
मग आता घातलं ना काका, सहा महिने घातलं
हा
अहो सहा महिने त्याने शब्द दिला ना, सहा महिन्यात अं, दिलं ना तुम्हाला जेवण खावण दोन टाईम.
ना मग.
हा
मग तो आता डबा नाही आणला?
नाही नाही आज नाही आणि तो पुढे आणणार बी नाही. मी तुम्हाला सांगायला आले का माझी वाट पाहू नका, कारण मला घरचं झालं थोडं नाही आणि दाडं गोड.
नाही बरोबर आहे ना.
तर मी काही एकटी नव्हती म्हणले, शांती पण म्हणली होती का नाही, तिने एकच महिना तुम्हाला खाऊ घातलं. हा तिच्या घरी काय झालं काय नाही तिच्या तिला माहिती. तसं माझा नवरा मला लय बोलू राहिला, मी बंद केलं तुमची भाकरी.
नाही बरं
नाही पण काय माहिती ही वेळ माव नव्हती यायला लागत ग.
आता तुमची बायको मेली, आमचं काय दोष आहे त्याच्यात?
हा, मग सहा महिने सांभाळलं हेच आभार माना ते.
मग
ही वेळ माव बरं का बकुळा, जाऊ दे, ही वेळ माव नव्हती यायला लागत ग.
अहो आता गरजच लोकांच्या बायका मारत आहे, ते का तसेच बसत का लोकांच्या जीवावर? बायका करतेच ना.
अगं करायला काय करती
मग काय ते तुम्ही तुम्हाला ऐकतं भेटत, तुम्ही हातपाय झाली ना.
बरं आता असं करू आपण बायको पाहू, मी पाहतो बायको.
पहा भाऊ तुम्ही पहा,
हा हा पाहतो, माझ्या आहे एक चौकशी करतो मी, झालं का काय तिचं.
आहे का कधी? बरोबर आहे. अरे बाता ऐक ना, मी म्हणतोय कवर आता यायच्या हातून.
हा हम्म.
मी ना लग्न लिहिन भाऊ आज तू काही
तरी बाबूरावला भेटून जावं म्हटलं आता का नाही, काम तर चालूच राहतं आपलं.
राम राम बाबूराव.
राम राम. हा दिलीप आलाय का? कोण आहे?
हा गुगे.
गोगे आहे काय?
हम्म.
दिसायला कमी पडलं का काय?
अरे भाऊ आता काय काय,
अरे त्याला म्हणलं वय.
रडून रडून डोळे,
अरे जशी बाई बायको गेली तू दाव दाव्याची बुद्धी काव गेला त्याचा, तू आज आलाय तोंड दाखवायला.
रडून रडून डोळे त्या.
अरे लय वन वन रे, काय सांगावं
हा?
मित्र असेच राहते.
आता, लय वन वन. रात्रीचे लाईट त्या पाणी भरावं लागा त्या.
तुमचं बरोबर पाणी भरायचं काम, पाणी काढायचं काम चालू आहे.
अरे बाबा दीपोळीच्या निमित्ताने बायको दोन दिवस गेले हो, करमलं नाही मला. आणि मग मला तुझी आठवण आली, अरे बाबूरावची बायको वरून सहा महिने झाले ताट हो.
कसं कसं दिवस काढीत असेल हा बाबे?
हा बाबूराव ताट होऊन पडत असेल विचार.
काय सगळं गोडधोड खाल्लं, कोणा काय दिलं खात होते,
हा मग
हा
लाडू खाय, करंजा खाय, चिवडा खाय.
नाही नाही, पण बायकोशी मजा आहे का लाडू तुऱ्यामध्ये काय?
पण अहो दिवाळी काय चांगली केली त्यांची.
हा
अगं तुम्ही वडचोड आणलं तर ते खाल्लं पोटाला, पण दुसरं उपाशी राहिलं त्याचं काय?
हा
म्हणजे
नाही नाही, मग मग सहा महिन्यापासून ताई डबा देते का?
सहा महिन्याला सहा महिने सांभाळलं.
डबा कोण देत मग हे?
हा
ताई
देतो ते आज.
आता ना काका मानावर मला गुळगुळ करतो, मग मी त्याला सांगायला का सहा
हा हा बरोबर आहे.
नाही बरोबर.
महिने काढले आम्ही, तुम्ही तुमचं पाहून घ्या आता, लग्न करा नाही तर हाताने करा.
हा
आता लग्न
नाही पण तुमचा काय सल्ला आहे, बायको भेटल काय?
बरं मी काय होतो ऐका ना, आता या शांती बकुळे सहा महिने काढले,
अय गुगे ते ना आता बायको पाहिल्याशिवाय पर्याय नाही.
हा का?
हम्म.
पाव
शांतीने एकच महिन्यात केलं,
जाऊ द्या काय काय दिला आता तिला महिनाभर.
म्हणजे मी सहा महिने केलं त्याचं काही नाही, मायावरच वर.
हम्म.
तो काय केलं काय, तो काय केलं तुला नाही विचारलं मी आहोत. बरं मी काय होतो ऐका, जसं येईल सहा महिने पुरवला डबा,
हा
हा.
मी तुमच्या घरी येत जाईल वाटलं तो इकडे बुक्का मी येईल.
नाही नाही बायको करून देतो ना मी.
अरे ज्याची खावा पोळी त्याची वाजावा टाळी. या बायने सहा महिने तुला पोचलं ना तर आता आम्ही.
हे बा आम्ही जरी बायको नाही म्हणतो तू तर आता आम्हाला ते डबा आणून देऊ, कपडे धुणे बाकी घरातलं करणं.
अरे डबा तुम्ही नका त्रास, नाही तुम्ही नका त्रास घेऊ डब्याची.
हा पण कपडे धुवायला.
ऐक तू गपरे ऐक रे, एक रात्री तो येत जाईल, एक रात्री याच्या येत जाईल, मला का तुमची बायका नाही पाठणार रे का रे?
हा नाही नाही मी आम्ही डबा भक्कम आहे ना गाडीवर, मी लगेच येईन ना डबा घेऊन.
हा? अरे तुम्ही गज याच्या गाड्या काल पेट्रोल जावे त्या, तुम्ही बायका तुम्हाला नाही पाठणार रे, मला माहिती मला माहिती.
अरे नाही माय बायको मस्त मानुषीदार आहे, पण घे बा एक दिवस दोन दिवस कवर बाबा, तुला कायमची भाकरी घालील माय बायको, पण तू
अरे बा अरे ये नाही त्यांचे नवरे साईडला ठेवून बाक यायच्या भाकरी घेऊ.
ए या बाई ताई बोलत
बरं मी काय होतो हे बघ, जसं या बकळा बायडा त्याच्या आता बायडा काय महिनाभर वा करतात तरच काढला.
सहा सहा महिने ना.
हा तरी तिने मासन केलं.
काय सांगा तुम्हाला,
अरे मानुषीदार बाई आहे भाऊ, पण ऊस गोड झाला म्हणून तू काय मुळा सगळं खातो का काय राव?
हा अरे मग तरी तुम्हाला लाजा वाटा ना.
म्हणजे
हा
तुम्ही दोघं मिळून पाहा त्याला एखादी पोरगी द्यायला लावून बाई पहा.
हा बायको पाहू.
हा
अरे तरी तुम्हाला दोघांना लाजा वाटा ना.
नाही नाही आम्ही सांगितलं ना बायको पाहू ना.
अरे काय याच्या बायको पाहता पाहता पाहिले पार दात पडतील.
अरे त्या बकुळाबाईंना सहा महिने घातलं ना.
नाही नाही काही नाही पडायचं.
एक करा काय करा बाय का ऐका हे बाय सा एक रात्री तो येत जाईल, एक रात्री तो येत जाईल.
हा
नाही नाही आम्हाला भाकरी मिळायच्या नाही घरात.
काय बरं?
एक रात्रीला येईल आम्ही डबा घेऊन येऊ हॉटेलीतून.
अरे डबे का आला त्या बाबा हो, काला पैसे खर्च करताय?
नाही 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 माय
मी रोज सकाळ संध्याकाळी घरी येत जाईल.
मग त्यांच्या भाकरी बंद करतात घर.
नाही नाही आमच्या भाकरी
कसं काय?
म्हातार म्हातारपणाला आम्हाला बी जी बायको भाकरी घाली ती ती घालणार नाही.
बंद होती.
हा तुमचा दोस्त असा कसा म्हणल? म्हातारपणाला खटकल ना तुला. शहाण्या हाताने आम्ही बायको पाहून देतो. तू म्हणतो एक दिवस त्याच्या घरी, एक दिवस मा घरी, म्हणजे तू मस्त बायको मेलो दोन दोन घराच्या हम्म, हे करतो का काय राव?
अरे तुम्हाला राग येऊ नये बरोबर लो.
अरे काय तू खोड आम्हाला माहिती आहे ना मित्र.
हो काका, तुम्ही ना पहा त्यांना येडी वाकडी एखादी
हा यांची
हा बरोबर
द्या लावून.
खोड माहिती आहे ना.
हा.
पाहतो.
अरे पण तुम- अरे तुम्हाला अशी लाज वाटत आहे का रे?
मानुक्षीदार बाई एवढी सहा महिन्यात.
हा.
बाबराव आपला जोडीदार रे. वय एखाद म्हणता गुग्या तो एक दिवस माक एक दिवस काय फरक पडायचा आहे?
पण आम्हाला खाऊन देतो का नाही घरात भाकरी?
अ, तुम्ही काय ना लोकांच्या पाहते पाहायला राहिले.
कांगणे कांगणे साहेब, हे खरं वाटेल का? तुमची बायको का माझी बायको काय सारख्याच विचाराच्या आहे दोघी जणी.
हा.
याला रोज कवर खाऊ घालतील उपर दावडान काय म्हणते ते पुन्हा असं होईल ना ते.
नाही नाही <laughs> नाही नाही.
तुला सहा महिने आम्ही बायको पाहून देतो भो तुया म्हणे.
हा बायको पाहून दे.
अरे पण आता तुमच्यापेक्षा ना तर तुम्ही दोघांच्या बायका चांगले रे.
हा. अरे अरे हा चांगला पण आज
नाही नाही नाही.
त्या कधीच मानणार नाही मला, मला तरी नाही मानणार नाही.
माहित आहे ना, माहित आहे ना.
एक टायमाला तुम्हाला नाही बत्ती जरा ठेवा.
हा. हा का?
हा वेळा काळाला खरंच मध्ये तिला काम चांगलं आहे.
बरं आता यायना सहा महिने घातले, आम्ही किती दिवस घालायचे?
हा.
म्हणजे बायको केल्याशिवाय पर्याय आहे का?
अरे तुम्ही सहा महिने सहा महिने म्हणजे थोडं दुःख बाहेर डोक्याच्या बाहेर जाईल.
हा दुःख जायचं.
हा?
हा
काय दुःख झालं बाबराव तुम्हाला?
अरे बाय,
काय नाही काय नाही.
याच्या घरी जातो त्याच्या घरी जातो.
अगं बाई शांती गेली बकुळे. हा?
दुसरी पाहतो ना एखादी. ठीक आहे, चार सहा महिने आहे ना आम्ही घालू.
बाबराव, आता तुम्हाला दुसरी बायको पाहतील ना, आपण तिचं नाव शांतीच ठेवू.
हा. नाही मला ते शांती ठेवावं लागेल भाऊ.
अरे एकदम चांगला चाललाय,
हा,
हा
म्हणजे शांतीचं दुःख तू विसरशील.
शांती.
हा विचारते विचारतो असा असा नवरदेव आहे म्हणा हो, त्याच्यावर दुःखाचा डोंगर कोसळला.
एक स्थळ आहे.
बायको वारली असं दुखा वगैरे सहा महिने झाले त्याला,
हा हा
हम्म हा
लगेच कुठे सांगतो लगेच.
आणि असेल तयारी तर लगेच जाऊन येऊ आपण तिघ जण.
लगेच नाही. हॅलो, अरे काय आहे, कुठे आहे धोंडीबा? त्या बाबूरावची कनी बायको तू म्हणला होता स्थळ आहे, मग काय आहे, तेवढं चौकशी तरी कर.
लगेच करून घेऊ म्हणा असली.
लगेच करू आम्ही. बरं मला एक पाच मिनिटात फोन कर. चालेल चालेल ठीक
नाही तुम्ही म्हणता ते बरोबर आहे तुमचं.
चालेल.
मग
काय बोलले? अरे बायको ती बायको हक्काचं राहत आपलं.
लगेच तो म्हणे एक पाच मिनिटात मी फोन करतो म्हणे, लगेच फोन येणार आहे आपल्याला.
चांगलं आहे का
हा
काय चांगलं आहे का?
बाई?
अरे तुला थापून घातली म्हणजे गण झाली. हे टार्ग भरलं ना बर का, हे भरलं गण
आता या वयात चांगली लागते का तुम्हाला?
हम्म.
झाली, याचा नको विचार करू. आता कोणत्या भाषेत सांगतो, हे भरलं ना याचा विचार करू नको.
बरं बरं बरं.
फोन आला का? का लावून राहिले?
हा हा आला आला. हॅलो, हा बोला धोंडीबा. काय लगेच येऊ का आम्ही?
हो बाबरा, आवरा करा तयारी, आपल्याला जायचं.
बर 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 लगेच यावा. ते बाबूरावला घेऊन येतो, एक जोडीदार तो घुगे त्यांना घेऊन येतो.
मी पण येते ना का?
ते बकुळाबाई आहे आमच्या बरोबर.
चालेल चालेल, कोणीतरी बाई माणूस पाहिजेलच.
हा,
लगेच ठरून लगेच आजची आज माळ घालून देऊ. ते आमच्या
मी आले म्हणजे माझ्या डोक्यात ताण द्या नाही का
चालेल ना.
आमच्याला डोकं खातो बाबूराव, त्याच्यामुळं आम्हाला ते करणं जरुरीच आहे.
भाकरी घाला.
तो आम्हाला किती संकट टाकू
चालेल ठीक आहे,
हा,
राहिला, एक दिवस तिकडं आणि एक दिवस काय करणार हो
आलो लगेच. हो चला, अर्जंट बोलवलं.
हो लवकर वाजून द्या, नाही ते आपलेच घर फोडी नाही तर.
हो
भाऊ?
नाही चांगले आहे.
सगळे हा संबंध संबंध लय भारी.
तुझं आहे ना बाशिंग जोर करू राहिला आता. चल
तो म्हणी संबंध लय भारी.
हा बाशिंग
बरं झालं बुवा,
हा
जोर करू राहिला, चल.
तुम्ही जर असले ना
हा तो माणूसच
हा.
चल.
चांगला आहे पाहणार. हा.
नाही.
या
नाही नाही पण बा-
काय कशानं फोन केलाय शांतीनं? काय काय नाही पाहतो आता पाहुणे येणार म्हणे इकडे. काय करते जातो पाहुण्यांचा फोन आलाय, संगीतानं बी बोलवलेले, काय म्हणते काय नाही पाहू. काय करते संगीता? इकडे ये पहिले, काम आहे जरा तुझ्या संग.
हा काय काय हो काका?
इकडे ये ना.
अहो ये मका काढून ते गाई गाईंला थोडं.
हा काय नंतर काढते, काम आहे तुझ्या संग जरा.
हा का? काय हो काका?
हा काय नाही, जरा एक पाहुण्यांचा फोन आलेला आहे, चल जरा घरात बोलू आपण.
हा का?
ये.
हा हा. तुम्ही माग म्हणत होते ते.
हा ते त्यांचा फोन आला आहे, तर म्हणलं मग ते म्हणलं येतोय आम्ही.
हा हा. येऊ राहिले का ते?
हा येऊ रे, जाऊ दे काय आवडत.
बाया मी तर काय आवरेल नाही अजून.
फोन आला होता तर त्याची बायको मरेल, सहा महिने झालेले, म्हणजे तुझाही नवरा मरेल.
हा हा हा
तर मग आता आपण काय करू, जमलं तर करू टाकू. चांगलं आहे त्याच्या घरी, ट्रॅक्टर आहे, बोलर गाडी आहे, बारा पंधरा एकर बागाची शेती आहे.
हा ना. हा हा ना. हा का?
हां आता वयाचं काय आलं समोर पाहू, आता वयाचं तर मलाही काही सांगता येणार नाही. तुझं काय मत आहे?
तुम्ही पाहिले का पोरगं?
हा पोरगा पाहिजे.
चांगलं आहे ना?
हा पोरगा म्हणजे असं ज्या त्यांनी सांगितलं, आता मला मी प्रत्यक्ष पाहिलं नाही, पण तू पाहून घे, बघ तुला कसं वाटतं ते.
चालेल चालेल.
हां हा येऊ राहिले ना.
येऊ राहिले का लगेच? मग मी कागद बिगद टाकते बसताना.
हा कागद टाकतो मग, हा, येताचे लगेच
हा हा हा.
घे टाकून सगळं.
पोहे भिजू का गं?
होय आता नंतर करू आपण, थांब जरा, आता पोह्याची नको एवढी काय करू, किती लांब आहे काय लांब आहे ते नीट टाकून घे जरा.
हा का? बरं चालेल. हा चालेल चालेल.
टाइम लागतो तुम्ही.
लई
मी काय म्हणतो बकुळा, हे बाय शीट सोडायचं नाही.
हा नाही नाही.
हा एक तर हे बाय बायका भेटती नाही, पुरी भेटती नाही.
नाही.
हो मला काय ताण होतं तुम्हाला काय सांगावं.
तुम्हाला माहिती आहे का, मी डायरेक्ट मंडुळ्या सुद्धा आणले.
आले आले आले, ये इकडे
हा का?
हे बाय मंडुळ्या बी आणले.
या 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 या.
अरे वा.
या.
हा
हा मी पण आता झालो.
बर बर.
हा बसा बसा ना तुम्ही, बसा ना, या ये संगीता ये ये बस इकडं बस.
हम्म. या इकडे या.
बस बाबराव इथं.
हा बसा
हा
ये कोणी नाही तर माझं
बसा.
आलो आम्ही आता ल- लई हा लई
आता आलं साडेबाराच्या गाडीत आले तुम्ही.
लेटच झाले, गाडी लेट झाली थोडी.
नाही नाही पाय पाय आलो इथून.
अच्छा
हम्म. म्हणलं चला आता यांचा फोन आला अर्जंट.
हा ना, म्हणलं आता ते बिचारीला कोण नाही म्हणून म्हणलं आपण पाहू करून घेऊ काय असेल ते.
हा बरं बरं.
बाबराव काय चालू आहे तुमचं?
काय
का
काय चालू आहे असं इकडं तिकडं?
शांतबाई बाबा आहे.
संगीता इकडे सरक जरा.
पाहायला आम्ही पण पाहायला केले ना, आम्ही पाहतो ना.
हा
तू फक्त भाकरीचा विचार कर ना बाबा.
पण मला करायची आहे ना, तुम्ही काय देशा काही गळ्यात घालून
हम्म. करायची म्हणजे हा
ये का
हा ये यांना करा.
यांना का
एवढं काय नवीन नवर देऊ नाही, शांत राय बाबा.
हा नच पाहून बसेल
आता तुम्ही सांगितलंय का बा आता सहा महिने झाले बायको आलेली आहे, तर आमचे
हा सहा महिने झाले. मग आता बा शेजारी पाजारी सहा महिने त्या बकुळाबाईने भाकरी घातल्या.
यांचीच ना मग. हो मी सहा महिने भाकरी घातल्या, पण आता मला बी परपंच आहे ना.
मग घरी ते नवऱ्याचा धाक आहेच ना.
हे तुमच्या कोण लागत आहे या घरोबा?
कोणते हे आमचा घरोबशी असा जवळचा. हा जवळ.
हा असं
केव्हापासून
हा आता लहानपणापासून तिला छोटी होती तेव्हापासून तिला ओळखतो मी.
हम्म.
घरोबा आहे त्यांचा.
पण त्यांची इच्छा आहे ना लग्न करायची.
केव्हापासून विचारलं
आता तिला विचारू समोर.
नाही मला काहीच नाही आलं.
मलाही नाही काय अगं,
तुम्हाला झालीच नाही का?
नाही नाही
नाही होत होते पण तिला ते येऊन जायचे दोन दोन तीन तीन महिन्याचेच.
हा. काय?
हां हां.
हा, टिकत नव्हते.
शिक्षण किती झाले तुमचं?
कोणतं महाल पंधरा झाली, ग्रॅज्युएट होईल. हा,
ग्रॅज्युएट होईल का? माझ्या आठवीच झाली.
जाऊ चालेल. मला काय मला काय ते शिक्षणाचे करायचे, आपल्याला काय नोकरी लागायचे, आपल्याला फक्त करायला काय लागत आहे फक्त मला.
हं. काय करायला?
हा, सकाळ संध्याकाळ.
स्वयंपाक का?
हा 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 मग स्वयंपाक पाणी दोन चुना.
स्वयंपाक करायला. माझा नवरा वारून दोन वर्ष झाले.
हा
मला कोणीच नाही, भाऊ भाऊजाई आहे. पण काय आम्ही मी वेगळीच राहते, भाऊजाई चांगली नाही, खट्याळ आहे थोडी.
हा का?
हा मग ये काका म्हणे तुला एखादं स्थळ पाहतो, मग त्यांनीच आता फोन केला.
हा, यायचं तुमचं घर आहे का?
हा काका आमच्या वडिलांचे मित्र आहे ना ते नेम.
केव्हापासून? हा, म्हणजे तुमच्याकडे पाहत होते ना तेव्हा, म्हणजे तुमचा नवरा गेल्यापासून तुमच्याकडे
हा हा.
हा मग शेजारी ना हो बाबा.
पाहत होते शेजार, मग ते
हो शेजारी.
हो, अहो तिला कोणी नाही, मला ध्यान ठेवावं
शेजारी. हा
हा
लागेल.
हा बरोबर बरोबर. मग पाहत होते का असं?
एक एकटी बाई आहे.
त्याने दिला ना तुमचं जुळून, तुम्ही काय टेन्शन घेऊ
हा
नाही ते दिलं दिलं आपलं चांगलं आनंद
राहिला?
नाही नाही हो या.
गोष्ट केलं ते आपण दोघं चांगलं.
मग
बरं, मला पास आहे, तू तुला पास आहे की मी
थांबा दोन मिनिटं काका.
बघ ना
पोरग थोडं काळं आहे ना.
जा तुझं दुसरं त्याच्यात लग्न आहे ना, मग करू कसं एकटं राहणे आता चांगलं नाही.
हा.
आम्ही केव्हा
जमीन जागा आहे भरपूर, व्यवस्थित आहे घरी असं काय.
चांगले म्हणते, बोलवलं गाडी आहे, ट्रॅक्टर आहे, त्यांनी
हा
घ्या करून, घ्या करून तुम्ही मग.
सांगितलं मला.
हा
पाहुणे, पसंतीबद्दल काय मत आहे दोघांचं?
कशी काय वाटत ते?
नाही
अहो विचार करू,
चांगली आहे ना, काय झालं तुमच्या शांतीपेक्षा तर चांगली आहे.
नाही तेच चालू राहिलं. हा शांती
हा
तिचा सगळा भरोसा आपल्यावर आहे, आपण सांगू
का.
मग
ते म्हणन ती.
कुठकुटी का
हा तब्येत
हम्म.
चेहऱ्या त्याच्या चांगली दिसते.
पाणी मस्त, खाते पिते घरची दिसत. हा
भाकर तुकडा येतो का विचार.
एकटं
ओय बटा काय लहान
ते सगळे येते हे
तुझ्या
पोर आहे किती?
ते त्याला ते सगळे येते त्यांना.
तुझ्या हाताने विचार.
होताय होऊ द्या बाबा.
हा वाहू द्या.
हा ये तुम्ही आता तुला करते ते
हा. काय काय
ना? मग तू तो नवरा नव्हतं करू करू देत का?
काय म्हणते काका हे?
ते म्हणते जेवण खाऊन तुझ्या नवऱ्याला व्यवस्थित करून देत होती.
हो हो.
जे देतो ते तेच मला दे.
हा मी करायची ना, वांग्याचं कालवण करायची, बटाट्याचं करायची.
हा अरे एवढं दोनच.
हा हा नाही नाही, सगळं कोबू फुलवत सगळं करायची.
अहो एवढं इतकं बुजगावण्याने नको राहू, खडा खडा बोल जरा.
हा
हा
हा एवढे घाबरायचं काहीच काम नाही.
अहो बाबूराव तुम्ही ना सगळे येतं त्या बाईला, तुम्ही घ्या घरी आपल्या.
हा
हा ना, अनुभव आहे बा.
हा घ्या बरं मंडुळा काका
हा
येते ना.
काढत आपल्या.
हो
बरं मी काय आलं का
पसंती झाली का एकमेकाची?
तुम्हाला पसंत आहे ना आमचं बाबूराव असं
झाली झाली.
पसंत आहे का तुला मला सांग ना.
आहे.
थोडेसे काळे सावळे पण बरे आता.
अरे देवाने दोनच रंग तयार केले, काळा
हा
अरे हा हा हा
आणि गोरा, त्याच्यात काय आहे? पण कामाला चांगला आहे माणूस,
चांगलं.
हा.
दोस्त आहे आपला वाला.
अहो ते रात्रंदिवस काम करते.
हा,
हा का?
हा
हा रात्रंदिवस करीत म्हणतात
करतो मी, करायला नाही आहे करत, तू नको टेन्शन घेऊ.
मग
काय करणार काम?
कामात
हा
उभाच राहते ते.
सारखं
मला कष्ट करणारच माणूस पाहिजे.
हा
कष्ट मी लय कष्ट करतो ग मी, पण असे
हा ना.
ते उभ्या उभ्या
मनासारखे बाय. पहिली बाय बायको इतकी कष्ट होती का ग?
हा लय चांगली, लय चांगली.
हिनं सहा महिने सांभाळलं मला, सहा
हम्म.
सहा महिने भाकरी घातल्या या मावशी, म्हणून आम्ही संघ आणलं त्यांना.
महिने. हा सहा महिने
हा का?
हा
सांभाळलं मला. बायकोचं नाव आठ, बायकोचं दुःख आठवलं दिलं हिनं.
तुमची बायको मेल्यापासून त्याच करायचं.
हा
हा, त्याच
त्याच त्याच
मीच मीच करायचं,
करायचं.
त्याच करायला यायच्या माग.
मीच करायचं.
आता बी उभ्यानच काम आहे का तुमचं? उभ्यानच करता काम नाही का?
हा उभे मग बसून नाही जमत ना.
उभ्यानच करता असं.
काका.
आणि आता बी त्यांची काय इच्छा होती सांगू का?
हा.
एक दिवस तो घरी या जाईल जेवायला, एक दिवस त्याच्या घरी यावं जाईल जेवायला.
हा, नाही तर मला लग्नाचा विषय नव्हता,
अरे म्हणलो बाबा नको असं.
हा, मग तुम्हाला लग्न
लग्न करायची इच्छा नव्हती, पण हेच सगळे म्हणा अरे बाबूराव इकडे तिकडे जाऊ कुठे दिवस निघा का
मग कांगण्याची आणि यांची दोस्ती होती, यांनी फोन केला, फोन केलं मग आम्हाला बरं वाटलं.
का तो ऐकलं का तुला?
हा.
हे बघ, जेव्हा मला हे म्हणले ना का बायको करत्या, जेव्हा याने तुला का आणलं, जेव्हा तुला पाहिलं म्या का मा इतके मनात बसली तू, मी आता केल्याशिवाय जाणारच नाही लग्न.
हा. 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 हं. काय? हा हा.
हा लग्न करायचं
काय
आणि आम्ही सगळ्या तयारीत येईल बरं का,
काढा आपल्या मंडळात
तयारी येईल आपण, काय टेन्शन हा,
सगळ्या तयारीत येईल.
लगेच घेऊ उरकून.
लगेच करून टाकू आपण.
अहो मला पण नव्हतं करायचं लग्न, पण आता कोणाचा आधार नाही ना, म्हणून करून घेत.
हं, हं. नाही हा, मग जाऊ दे, घे करून, कल्याण होईल तो होईल.
काका तुम्हाला कसं वाटतं स्थळ?
हम्म.
बस मत आहेच, करून टाका.
करू का मग?
हा करून टाका, मी आहे ना
ते कवर राहतील तुला माग पाहायला, तू सांग.
तुझ्याकडे, तुझ्याकडे लक्ष द्यायला मी आहे ना.
भला येईल भला येईल, गरीब येईल आणि घरी कुणी येत राहत. हा, लोकांच्या पाहण्या दृष्टिकोन वेगळा राहत.
एकटा कवर राहशील तू, एकटा कवर राहशील.
हा कवर तो आक पाहत राहील सारखा. हा, कुठं गेली संगी, कुठं गेली संगी, त्याला
बरं पाहुणे, आता देण्या
चला बाबरा घ्या ना.
हा, आहे की नाही?
घेण्याचा काही प्रश्न नाही ना,
ए, बरं ते मंडुळ्यान ते काढा.
सगळं देण्या
हा
अरे
घेण्याचा काही प्रश्न नाही ना
देणे घेण्याचं.
बाबा ए,
आता.
नाही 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 ते
मग
मी काय होते तुम्हाला सांगतो,
काय आता
हा
हा हा
आता लग्न करून राहिले नाही तर मग मोठ्या जास्त जायचं सांगा, सहा महिने तुमच्या कर आणि सहा महिने तो कर.
हा
अरे बाबा
हा.
नाही नाही करून घ्या.
नको ना आता.
आता
का बरं का?
हा
हे लग्न काल आम्ही एवढं अर्जंट
हा
हा यांची दोस्ती हे भाग्य समज तुझं आलं, यांची दोस्ती होती म्हणून यांनी फोन केला आणि फोन केल्याबरोबर हे
जमवलं लगेच
आयला पण जाऊ दे तुम्ही ना
बरं चाल आवरा.
हा
जोडीदार खरं मला नालायक भेटेल दोघे पण
व्यवस्थित
म्हणजे आज
तुम्हाला. अरे दोन दिवस सुद्धा घरी ठेवायला नाही.
त्यांना तर लगेच ल- आता लग्न होऊ राहिले.
बाबरा मानावर जर आला ना तर लग्न पण नाही होणार, मला वडीत
हा
हा
नाही तो.
हा का बरं आवरा घ्या
तुम्हाला कलवरी नाही राहणार, घ्या आवरून राहू पटापटा.
पटकन उरका आता, काढू का मंडळ मग?
ए
हा काढा.
हा चला काढा म्हणतो.
घे बाजू चल. उठ. तोय नाव मी शांती तुला रे,
हा आम्ही तुम्हाला शांती
हा.
मा पहिल्या बायकोचं नाव
ठेवली.
त्यांचं नाव सांग.
पहिल्या बायकोचं नाव शांती ठेवलं.
हा
शांती.
हा हा हा
हा, अगं लय लांब लांब तिचे
हा. काय?
हा
केस होते,
केस लांब लांब होते,
अहो यांना सांगा आता रडू नका म्हणा,
मला द्या येत रड रडू येत रडू येत.
अ उगे ते बांधा बाबूराव बांधा मंडोळ.
लग्नात लग्नाचा टाइम आहे, रडू नका म्हणा.
आनंदाचे असू त्या पहिली तर घेणे येतं का? रडू नका आता, तिला नाराज होईल पुन्हा पुढे.
काय सांगू तुला शांती,
नवरीला बांधाय
हा
मा बायको जेवढे मोठाले होती तुला सांगतो.
काय? अरे ए मोठले होते म्हणतो.
काय आलं?
अरे हिचे मस्त मोठले दिसते ना केस.
काय डोळे
येड्यावानी नको करू, उभा राह, रडू नको, कळ काढ थोडे.
बांधा तू आता कवा दमली का ना
बांधितो ना रात्र तर होऊन देशील का नाही तू?
अरे गुग्याला समजत नाही काय करायचे, पटकन बांधायचे.
सरळ बांध बरं का, वर नको बांधू लई आज पण जरा भाऊ.
कर ना खाली मापात, मला मागून दिसू राहिले का काय थोडे दिसत नाही ना.
अरे तो कोणला कोणला बांधलंय?
थांबा गुगे. हा
चला घ्या लवकर पटापट आवरा.
कांगणे पाटील बरोबर आलं का पाहत?
हा आलं
हा?
मला जावं लागेल, माझ्या नवरा जर आला ना.
आलं आलं. हा
हा हा जोडा हातात हात द्या, द्या हातात हात द्या.
हम्म. हा
काही नाही आलं.
हा, घ्या आवरला बाबा.
हा हो.
तुम्हाला येतं ना काका मला तर
तुम्ही म्हणा ना.
नाही नाही म्हणा तुम्ही.
चल घ्या.
शुभमंगल सावधान,
सावधान
वाजंत्री मंडळी सावधान, गणनायकं गजमुखं
नायकं गजमुखं
मोरेश्वरं मंगलम.
मोरेश्वरं तेउरं.
ला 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 ली ला ला ला.
वाजंत्री सावचित.
सावचित सावधान.
सावधान, वऱ्हाडी सावचित्त सावधान, शुभ लग्न सावधान.
आ साव सावधान. मारा चक्कर मार लडके मारा.
अहो थांबा, ओ जावाई बुवा, आता नात्यानं जावायचे ना आमचे.
हा झालं झालं.
हा जावई
हा
हा हा.
ते.
झालं.
काढा फोटो काढा.
फोटो काढा,
हा घ्या, फोटो काढून घ्या.
हम्म.
ताट उभे राहा, ताट उभे राहा.
फोटो काढा, सगळ्यांचा फोटो काढाय,
हे काय ये रे इकडे या.
या
हा
हा एका.
कांगणे साहेब या थोडस.
हा आलं.
फोटो काढा.
हा.
हा.
बरं जाते मी, येते. या तुम्ही आता, मी
हा हा
हो आता
दिला आता
तुम्ही
घेऊनच जा
बाजू.
हा
ना, आता घेऊनच जा ना.
कांगणे साहेब यांना बसून द्या तर.
हा हा.
हा मला बसून द्या.
बकुळे बकुळे आता आम्हाला घरात नेऊ घाल एवढ्या
नाही नाही अहो बरोबर घेऊन जा ना आता. हा आता आता
नाही नाही तुम्ही हो
समजून समजून सांग.
तसं करू का?
त्यांना.
मग असं काय
पाहुण्यांना फोन करून द्या, टाइम लागेल म्हणा मला.
हा हा
टाइम लागेल सांग.
हा
बर.
आता
मा नवरा तुम्हाला
फोन करून द्या.
बाबरावचा ताण मिटला म्हणा,
नाही
माहिती ना कसं
बाबरावचा ताण मिटला म्हणा.
नाही फोन करून द्या.
हा
कांगणे पाटील हे कुठे राहते?
मी शेजारी बाबरावच्या.
शेजारी बाबूराव.
शेजारीच राहा.
नंबर द्या ना जरा.
देऊ देऊ.
हा.
मा नंबर
हा तिच्याकडे फोन नंबर नाही आहे ना.
काय आला?
मा नाही, यांचं घ्या.
आता मास घे रे भाऊ, तुला काय करायचं तेवढं मला करणार, तिला कायला फोन करतो?
आणि तुम्ही तुम्ही चक्कर मारत जा ना जरा आठ दिवसाला.
अहो त्यांच्या खुशाली विचारायला मला नंबर घेत होतो.
ते अरे पण मी सांग, मी तिकडेच राहिले तिच्याजवळ.
आता तुम्ही बाहेर गेले आले तर
बरं काय नाही, फोन
बरं चला आता तरी
चला.
देऊन देऊ आम्ही.
चला काका.
काय
बरं का
नंबर देऊन गेले असत्या.
हा
काय आहे गुरं, काय आहे?
बरं का हो.
काका येऊ का मग?
काय आहे?
हा
या, या, या.
रडू नको.
नाही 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 रडू नका, रडू नका.
छे.
आता त्यांनी जीव लावायला लहानपणापासून
हा मग
नाही नाही
हा नाही
बर
येतच येत.
काका.
जाऊ दे जाऊ दे आता,
जाऊ द्या जाऊ द्या आता.
जा.
जाऊ दे आता, कल्याण झालं.
हा बर
हो आता
हम्म.
हा
ते घरोबालाच रडू राहिला हो.
जा.
हं?
जा.
शांत धर बाई.
त्यांचं घरोबाला रडू राहिलं.
चला.
घर बोलायचं अवघड. अगं चाल.
जावाई जावाई दे, जीव लावा, जीव लावा.
हा हा
चल.
नंबर देऊन गेले असते.
अहो काय नंबर का माणूस मागच लागला आता.
नाही देतो देतो.
हा बाबरा
थांब, माहीत चप्पल चप्पल घे बकुळे बावारी
चप्पल.
हा ही काय घाला.
पायात येणार.
हा
चल
इकडून जाऊ ना, इकडून पटकन जाऊ चला.
कुठून? चल.
गाड्या लागते नाही इथं.
कांगण्या आला का गुग्या?
हा हा आलो आलो आलो.
आलं चाल.
तुमच्या बाय.
आता घरपोच.